नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज काटी आमुषा, आषाढी आमुषा, गटार आमुषा, बरेच नाव आहे या अमावस्येला. तर आज आहे गुरुवार आणि आज काटी अमावस्या आहे. तर उद्यापासून श्रावण महिना लागतोय. तर सर्वप्रथम श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण श्रावण महिना म्हणजे आपण खूप पवित्र मानला जातो आणि श्रावण महिन्यामध्ये बरंच व्रत वैकल्ये करतात, बऱ्याच व्रतांची सुरुवात होते. तर उद्यापासून लागणाऱ्या श्रावण महिन्याच्या माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तसेच तुम्ही जर माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेलच की मी पंढरपूरच्या पायीवारीला गेली होती आणि 15 जूनला गेली आणि मी 7 जुलैला परत आली आहे. आणि जी पालखीसोबत मी गेली होती निवृत्तीनाथांच्या, त्या पालखीचं कसं असतं, ते लोक पायी जातात, म्हणजे सर्व नाही, काही ठराविक लोक पायीच जातात आणि ते येताना पण पायीच येतात ती पालखी परत घेऊन. तर ती पालखी आज परत आलेली आहे आणि आज त्या पालखीचं आगमन सिन्नरमध्ये झालेलं आहे. तर मी तुम्हाला घेऊन जाते, दाखवते कुठे पालखीचं आगमन झालेलं आहे आणि तिथे काय काय कार्यक्रम आहे. तर चला माझ्यासोबत पालखीचं दर्शन घेण्यासाठी आणि बघण्यासाठी तिथे काय काय आहे, चला तर. तर हे बघा, इथे आले मी विठ्ठल मंदिराजवळ आणि हे बघा, हा पाण्याचा टँकर आहे वारकऱ्यांच्या सेवेसाठी. आणि हे बघा, ही पोलीस दलाची गाडी येताना आपण माऊलींच्या रथाबरोबर असती. तर इथे मी गावठ्यावर आलेली आहे आणि इथे ही नगारा गाडी आणि ह्या पिकअपमध्ये वारकऱ्यांचं सामान असतं. दोन गाड्या आहे अशा. ही एक गाडी आहे, इथे काही वारकरी, माऊलींचा रथ.
तर ही माऊलींची पालखी आमच्या सिन्नरमध्येच गावठा ह्या भागात विठ्ठल मंदिर आहे, तिथे थांबलेली आहे आणि तिथे पालखी ठेवलेली आहे आणि कीर्तन चालू आहे आणि बरेच वारकरी इथे बसलेले तुम्ही बघितले असतील. तर यातले बरेच वारकरी यात्रेमध्ये पायदिंडीला आलेले होते, त्याच्यामध्ये मी पण एक होती. मग आषाढी म्हणजे आषाढी अमावस्येच्या दिवशी, गटार अमावस्येच्या दिवशी ही पालखी सिन्नरमध्ये येत असती नेहमीप्रमाणे. तर ती 6 वाजता आली आणि मी 6:30ला दर्शनाला गेली, तर तिथे कीर्तनाचा कार्यक्रम चालू होता. मग मी पण थोडा वेळ कीर्तन वगैरे श्रवण केलं.
संता संगे सर्व काळ, संता संगे सर्व काळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ किंवा अखंड प्रेमाचा सुकाळ, पंढरीचा वारकरी वारी चुकून दे हरी चंद्र.
तर इथे कीर्तनाचा कार्यक्रम चालू असताना बरेच आजूबाजूचे लोक दर्शनासाठी येत आहे आणि कीर्तनामध्ये जर तुम्ही मन लावून कीर्तन ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल, पंढरीचा वारकरी वारी चुको नेदी हरी. म्हणजे पंढरीचा जो वारकरी असतो त्यांनी कधीही वारी चुकू द्यायची नसती. असं खूप वेळेस खूप वेळेस वारीमध्ये असताना पण कानावर आलं आणि पहिल्या वर्षी पण मी ऐकलं होतं, पंढरीचा वारकरी वारी चुको नेदी हरी. आणि तेव्हापासूनच मला वाटलं की जोपर्यंत आपले पाय म्हणजे साथ देतील तोपर्यंत आपण वारी करीत राहावी. आणि असं करता करता माझी ही तिसरी वारी आहे. बघू अजून किती दिवस मी पंढरीच्या वाऱ्या करते ते. आणि खूप छान असा हा वारीचा अनुभव असतो. वारीमध्ये गेल्यानंतर घरची आठवणही येत नाही आणि तो आनंद काही वेगळाच असतो. खूप खूप वेगवेगळे अनुभव वारीमध्ये येतात. आणि वारीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कोणीही कुणाला नाव ठेवत नाही किंवा कोणीही कुणाला हसत नाही. कोणीही म्हणत नाही का हा कसा बसला की ही कशी बसली किंवा हा कसा उठला की ही कशी उठली. प्रत्येकजण आपल्या आपल्या याच्यामध्ये असतं, कारण त्याचं नावच पंढरीची वारी असं असतं.
आज अखेरच्या टप्प्यामध्ये आपण आलो आहोत आणि आजचा हा परंपरेने असलेला सिन्नरचा मुक्काम. सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज आज सिन्नर शहरामध्ये विसावलेले आहेत आणि त्या विसाव्याच्या निमित्तानं जे कीर्तनरूपी सेवा असते ती वास्तविक ही जी सेवा आहे हे जयंत महाराजांची गोसावी परिवाराची सेवा आणि त्यांनी माझ्याकडे सुपूर्द केलेली आहे. विठाला. मागच्या कीर्तनात सांगितलं, पहिली वारी जी चालायची, एखाद्या गावात जर सिन्नरला वारी दिंडी मुक्कामाला असली, दुसऱ्या दिवशी जर निघून गेली तर त्या सिन्नरकरांना वाटायचं पुढच्या वर्षी नाही आली तरी चालेल, हे इतकी घाण व्हायची. हो, पण आता ती निर्मल वारी झाली. माझं शासनानंही आपल्याकडं दुर्लक्ष होतं इथून मागं, पण ही विश्वस्त मंडळ कार्यरत असल्यामुळं त्यांनी पाठपुरावा करून सद्यसे सद्गुरू माऊलींचा जसा पालखी सोहळा आहे, जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी सोहळा, त्या पालखी सोहळ्याला जशा सुविधा पुरवल्या जातात त्याप्रमाणे याही आपल्या पालखी सोहळ्यात या सुविधा पुरवण्याचं कार्य शासनाने केलं आहे. शासनाचे आभार आपण सर्व दिंडी समाजाच्या वतीने आभार मानूया आणि या विश्वस्त मंडळाला अशी त्यांच्याकडून सतत सेवा सद्गुरू निवृत्तीनाथांची घडो ही निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना करायची आणि आम्हालाही त्यांच्याच संगतीमध्ये वारी करण्याला पुन्हा बोलवा ही सद्गुरू निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना करायची. पुन्हा एकदा सर्व वारकऱ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. सर्व विश्वस्त मंडळाच्या चरणावर नतमस्तक.
तर इथे कीर्तन झाल्यानंतर कीर्तनकार बाबांनी शासनाने केलेल्या सुविधांचं वर्णन केलं. पहिली वारी, आत्ताची वारी यातला फरक सांगितला आणि नंतर आरती झाली. आरती झाल्यानंतर ही बरीच भाविकांची गर्दी इथे दर्शनासाठी झालेली होती. मी गेली तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण नंतर भरपूर गर्दी इथे झालेली. ही बघा किती लोक दर्शनासाठी आलेले आजूबाजूचे.
कार्यक्रमासाठी उपस्थिती संत श्रेष्ठ श्री नवनाथ महाराजांचे महाराज समाज संस्थांचे अध्यक्ष आदरणीय हरिभक्तपरायण.
आणि कीर्तन झालं आणि इथे जेवायला बसले सगळे.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर इथे संतांच्या पंगतीला भोजनाची संधी मला मिळाली, त्यामुळे मी पण इथे संत पंगत भोजन केलं.
कृष्ण कृष्ण हरे हरे.
तर मंदिरात कीर्तन झालं, महाप्रसादाचं भोजन झालं आणि मी इथे बघा, ही माझी पुतणी हिरा हिच्याकडे आली. तर इथे हे बघा, ह्या माऊली पण आलेल्या होत्या. आणि माऊली, नाव काय तुमचं?
ताराबाई उगले.
तर तुम्ही दिंडीत होता का?
हो, इकडून दिंडीत गेलो.
हां.
तिकडून परतीला पायी पायी
घरून किती तारखेला निघाला होता तुम्ही?
10 तारखेला.
10 जूनला.
हां.
आता आज म्हणजे किती घरी जाल तुम्ही तेव्हा किती दिवस होतील?
1.75 महिने.
1.75 महिने तुम्ही घरापासून दूर राहिला, कसं वाटलं वारीमध्ये?
नाही, छान वाटतं.
घरची हा ना.
ध्यान सुद्धा येत नाही. हा.
आणि पाय दुखले की एवढे दिवस चालून चालून?
गण दुखायला, पण मग काय, पांडुरंग बरोबर नेतोय.
हा की नाही?
आता 45 किलोमीटर चालायचे सोपं आहे का?
रोजचं 45 किलोमीटर चालतात?
रोज नाही. आज 25 किलोमीटर.
25 होतं का? आणि रोजचा किती किलोमीटरचा टप्पा राहतो?
20, 25, 30.
हा ना. तर एवढे दिवस.
आजचा 25 होता.
हा ना.
दोडीपासून आला.
हा ना, लोडीपासून आलाय का? तर ह्या माऊली आपल्यासोबत. आणि हे बघा, या आहे आमच्या नानी, <laughs> हिराच्या मोठ्या जाऊबाई. तर या पण असता वारीमध्ये दरवर्षी पण. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
जय माऊली.
जय हरी. तर मी माझ्या पुतणीच्या घरून पाणी पिऊन आल्यानंतर परत मी इथे मंदिरात आली आहे आणि अजून इथे जेवणाचा कार्यक्रम चालूच आहे. आणि हे बघा, वारकऱ्यांच्या सेवेसाठी आरोग्य पथक इथे पण हजरच आहे. जय हरी माऊली. तुम्ही येताना पण होते बरोबर? अरे वा, छान छान. इथून तिथून बरोबर आहे का? हो का? मेडिसिन वगैरे आहे वारकऱ्यांसाठी आणि ह्या आरोग्य सेविका वारकऱ्यांसोबत येताना पण होत्याच बरोबर. केव्हा आली तू? तुम्ही वारीपासून कधीपासून आहे वारीसोबत?
वारीला 10 तारखेपासून आहे ना.
10 तारखेपासून का? आणि अजून किती दिवस तुमचं वारीसोबत आहे?
अजून 4 दिवस आहे आम्ही.
4 दिवस. तर वारकऱ्यांची सेवा केली एवढे दिवस, कसं वाटतं?
एकदम खूप आनंद वाटला.
हो ना, वारीचा आनंद काही वेगळाच असतो. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
राम. हे बघा, हे एक सर होते वारकरी वारकऱ्यांसोबत आरोग्य विभागाचे. तर कसं वाटलं वारकऱ्यांची सेवा करताना?
वारकरी सेवा केल्याबद्दल एकदम चांगलं वाटलंय.
तुम्ही पण 10 तारखेपासून होते का?
काय म्हणता?
10 तारखेपासून होते तुम्ही पण?
10 तारखेपासून स्वतः.
हो का? इथून तिथून वारकऱ्यांसोबतच होते.
हो.
छान वाटलं ना?
हो, एकदम चांगलं.
खूप खूप धन्यवाद तुमचे. रामकृष्ण हरी.
तुमचं नाव?
डॉक्टर राकेश सोनवणे.
अ?
डॉक्टर राकेश सोनवणे.
अच्छा, राकेश सोनवणे. माऊली, तुमचं नाव?
अरुण नवरे.
अरुण नवरे. तर हे बघा, राकेश सोनवणे, अरुण नवरे.
कुठला विचारा तुम्ही, कुठले प्रॉपर सगळं विचारा.
नाही, याच्यामध्ये तुम्ही फक्त वारकऱ्यांची सेवेकरी म्हणून होते.
हो.
बरोबर की नाही? चला.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. तर इथे छान मी दीपपूजा केलेली आहे. बघा, नैवेद्य वगैरे दाखवला, छोटीशी रांगोळी काढली आणि सर्व दिव्यांची छान स्वच्छ घासली, हळदी कुंकू अक्षता फूल आणि हरळा घडा वाहून छान पूजा केली. आणि आज दिवा लावत नाही तर पिठाचा दिवा लावतो आज, कारण हे दिवे सर्व स्वच्छ घासलेली असतात. इथे पांडुरंगाच्या फोटो पुढे मी हे दिव्याची पूजा केलेली आहे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर घरामध्ये दीपपूजन केल्यानंतर इथे हे बघा, आमची लक्ष्मी ओवाळती आहे. आणि ते आहे तेजू दादा. बाहेर अंधार आहे जरा.
अंधारात दिसतंय का पण?
नाही दिसत ना तेजू.
थांब, टॉर्च लावतो.
हां, थोडासा गोरा आहे. हां, आता दिसतोय दिसतोय. हे बघा, आमची रोहिणी दिसतीये. रोहिणी तर रोहिणीवर.
नाही, ती दिसेल अशी पण.
हां, ती दिसते. अंबे माते की जय, लक्ष्मी माते की जय.
थांब बाजूला पेलू.
आणि पहिली आमची पहिली गाडी वळल्यानंतर आता ही आमची दुसरी गाडी वळती रोहिणी आमची. आणि गिरिजाची लोटबोट चालली. गिरू, तेच पुढे थोडासा तू.
हो, इकडे या ना, तुम्हाला पण ओवाळते.
हा, पहिली गाडी वळून घे.
तू ओवाळते, ओवाळ ओवाळा.
थोडं.
नका नका, काढेल ती काढ.
इकडे गाडीकडे बघ गिरुजा. जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, बाप्पा कर बाई.
हा, बाप्पा कर आता.
आणि गाड्या वळून झाल्या. आता रोहिणी ना तेजसला ओळखतीये. तेजस टोपी घालायची बेटा डोक्यात ओळतांनी.
रुमाल नाही का? रुमाल ठेवा.
रुमाल आहे का तो? तेजूचे काहीतरी नखरे चालू राहते एवढ्यानी. तेजू माझा कधी मोठा होईल तो. तर इथे रोहिणीने पहिल्यांदा दोन्ही गाड्या ओळल्या, तेजसला ओळलं आणि नंतर मी पण दोन्ही गाड्या ओळल्या, तेजसला ओळलं आणि गिरुबाईची लोडबोड लोडबोड चालू आहे.
नॉर्मल येतेच ना.
आणि अमावस्याच्या दिवशी ना गाड्या ह्या ओवायलाच पाहिजे, कारण अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीचं पूजन केलं पाहिजे असं पहिल्यापासून म्हणजे आमच्या आईने पण आम्हाला सांगितलेलं आहे आणि मी पण पोथीत वाचलेलं आहे. आणि हे बघा, तेजसनी मोबाईलवर गाणे लावून दिले होते, त्याच्यामुळं गिरिजाचा बघा कसा डान्स चालू आहे. बाहेर खूप अंधार आहे आमच्या तिथे, संध्याकाळी अंधार असतो, म्हणजे लाईट असते लावलेला पण मग तरी अंधारच असतो. आणि गिरिजा बघा कशी नाचते, तिला खूप आवडतं नाचायला गिरिजाला, तर तिचा मस्तपैकी नाच चालू आहे. रोहिणी ती गाड्या ओळाल्या, मी पण ओळाल्या. आणि नंतर आता रोहिणी या गिरिजाचं औक्षण करते. गिरू, तुझा हॅपी बर्थडे करायचा का गं? गिरूला वाटतं हॅपी बर्थडे. <laughs> आणि गाड्या ओळाल्यानंतर आहे ना आता रोहिणी गिरिजाला ओळती आहे, कारण अमावस्येच्या दिवशी लहान मुलांचं पण औक्षण करायचं असतं, त्याच्यामुळं आम्ही आता गिरिजाला पण ओवाळतोय. आणि गिरिजाला खूप मजा वाटते ओवाळत असताना, बघा ती किती आनंदी, तिला वाटतं बड्डेची की काय. जय जय बाप्पा, आमच्या गुरुला सुखात ठेवा, आमच्या गुरुला काही अडीअडचण येऊन देऊ नका.
पाय पडू, पाय पडू बाई. नाही ग बाई. द्या आशीर्वाद. दिला का?
जय जय बाप्पा म्हण. बघू पाय, पाय बघू.
पाय पड, लगेच पाय पड. बघा किती घाई.
करतोय.
गिरू, आजी काय करतीये? काय करते आजी?
आमच्या गुरुला सुखात ठेवा, आमच्या गुरु एवढे एवढ्याचे, आमच्या गुरुला काहीच नका होऊन देऊ, आमच्या गुरुला लई मोठे करा बाप्पा. बघू पाय बघू गेलो. जय जय बाप्पा, आमच्या गुरुला सुखात ठेव.
हा, एकदम.
फ्रॉक मागला का?
अच्छा बाप्पा.
फ्रॉक मागला का तू?
पाण्यात घेत होती ना.
तर घरातले लहान मुलं हे शक्तिपीठ, अर्ध शक्तिपीठ असतात, त्यामुळं आम्ही नेहमी श्रुतीची आणि गिरीची पूजा करत असतो. आता नेमकी श्रुती गेली पुण्याला, त्यामुळं गिरूची पूजा केली आणि आजचा व्हिडिओ इथे संपवला. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.